माझे वडील एका गरीब चांभार कुटुंबातून होते. ही गोष्ट मी माझ्या मित्रांपासून लपवून ठेवत असे. मॅट्रिकचा निकाल जबरदस्त लागला. त्या माझी शिक्षिका माझ्या घरी मिठाईचा डबा घेऊन आली. बाबांना पाहून ती क्षणभर गोंधळली आणि आश्चर्यचकित झाली. बाबा नजर खाली घालून चुपचाप बाहेर निघून गेले. आईने मात्र तिचे मनापासून स्वागत केले. संध्याकाळी जेव्हा बाबा परतले तेव्हा मी त्यांच्या बाबतीत खूप उद्धटपणे वागले. रागाच्या भरात मी म्हणाले की, बाबा, तुमच्यामुळेच माझा अपमान झाला आहे. हे ऐकताच आईने मला जोरात कानाखाली चापट लगावली आणि जी गोष्ट तिने नंतर सांगितली ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ती शिक्षिका दुसरी तिसरी कोणी नसून माझीच. खूपच इंटरेस्टिंग स्टोरी आहे, शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. मी अविश्वासाने आईकडे पाहतच राहिले. डोक्यात विचारांचा गोंधळ सुरू झाला होता. मला काही समजेनासं झालं. हे खरंच कसं, असं कसं शक्य आहे? मी डोळे उघडले तेव्हापासून मी या घरातच होते, मग ती बाई? हा विचारच माझं अस्तित्व हादरवणारा ठरला. मी एक नजर बाबांकडे टाकली. ते डोळे खाली घालून गप्प उभे होते. मी शांतपणे उठले आणि माझ्या खोलीत जाऊन बसले. मनाची स्थिती फारच विचित्र झाली होती. हृदयाची धडधड मंदावली होती. सगळं काही संपल्यासारखं वाटत होतं. आजवर ज्या गोष्टींवर मी अभिमान बाळगला होता, अभिमानाने राहत होते, त्या सगळ्याचा भरभक्कम पाया क्षणार्धात कोसळल्यासारखा वाटत होता. अचानक डोळ्यासमोर पूर्ण अंधार दाटून आला होता आणि मी बेशुद्ध झाले. शुद्धीवर आले तेव्हा मी रुग्णालयात होते. 2 तास झाले होते. शुद्धीवर मी नव्हते. डोळे उघडल्यावर पण काही क्षण मला काहीच आठवत नव्हतं. पण हळूहळू जेव्हा सगळे प्रसंग आठवू लागले तेव्हा माझा बांध फुटला. माझ्या अंतर्मनात अशा वेदना उसळल्या की मला असं वाटलं जणू पृथ्वी फाटली आहे, आकाश कोसळलं आहे. मी माझं डोकं धरलं आणि तीव्र वेदनाने विव्हळू लागले, ओरडू लागले. एवढ्या जोरात किंचाळले की माझ्या कपाळाच्या शिरा ताठ झाल्यासारख्या वाटत होत्या. आणि ओरडल्यामुळेच आणि तेव्हाच डॉक्टर खोलीचं दार उघडले. डॉक्टर, माझे बाबा आणि शिक्षिका एकाच वेळी खोलीत आले. त्यांना पाहताच माझ्या छातीत एक जोरदार धक्का बसल्यासारखं वाटलं. डोळ्यांवर हात ठेवून मी इतक्या तीव्रतेने ओरडू लागले की डॉक्टरांनी मला अर्धवट बेशुद्धतेचे इंजेक्शन दिले. हळूहळू माझं संपूर्ण शरीर शांत होऊ लागलं आणि मग गुंगीत गेले. वेळ जसं पुढे सरकत होता तसतशी माझी शुद्ध पुन्हा यायला लागली. पहाट्याच्या वेळी माझे डोळे उघडले. खोलीत आता फक्त माझी आई बसलेली होती. काही क्षण मी रुग्णालयाच्या छताकडे नजर लावून पाहत राहिले. त्यानंतर माझं मन पुन्हा त्या भूतकाळातील घटनेत गुंतले, ज्या मी त्यावेळी जणू काही शांतपणे अनुभवल्या होत्या.
माझे बाबा चांभार होते. गावोगाव फिरून ते लोकांचे बूट घासत आणि शिवत असत. आणि बाबांच्या मेहनतीमुळेच आमच्या घराचा गाडा चालत होता. त्यांनी मला उच्च शिक्षणासाठी पाठवले होते. अनेकदा मला आश्चर्य वाटायचं. म्हणायला ते एक सामान्य चांभार होते, पण मला मोठ्या आणि नामांकित शाळेत ते शिकवत होते. मी कधीच कुणालाही सांगितलं नव्हते की माझे बाबा काय काम करतात. मला त्याची लाज वाटायची. मी त्यांना शाळेत घेऊन गेले नव्हते, कारण शाळेत माझी एक प्रतिष्ठा होती. प्रत्येक वर्गात मी पहिली येत होते आणि त्यामुळेच माझं नाव सर्वत्र प्रसिद्ध होतं. नववीचा निकालसुद्धा चांगला लागला होता आणि आता मॅट्रिकच्या परीक्षांची तयारी सुरू झाली होती. सर्व विद्यार्थिनी अभ्यासात मग्न होत्या. तसंच मी माझ्या तयारीत गुंतले होते. मी ठरवलं होते की यावेळी सर्वोत्तम गुण मिळवायचे, जेणेकरून मला चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल. मी माझ्या आयुष्यात काहीतरी बनायचं ठरवलं होतं. अनेकदा आई रागाने म्हणायची, काय माहीत ही मुलगी इतकं शिकून काय करणार आहे? लवकरात लवकर हिला सासरी पाठवायचं आहे. तिचे हे वाक्य माझ्या मनाला बोचायचं. म्हणून मी मनोमन निर्धार केला होता, मी वकील किंवा डॉक्टर होणारच. पण म्हणतात ना, काही वेळा आपल्या आयुष्यातले निर्धार फक्त स्वप्न ठरतात आणि तीच वेळ माझ्यावर येत होती. आज माझा पहिला पेपर होता. मी नीट तयार होऊन बाहेर आले तर ओट्यावर बाबा शांतपणे बसलेले होते. मी त्यांच्याकडे जाण्याऐवजी त्यांना पाठ फिरवली. का कोण जाणे, पण त्यांच्याविषयी एक विचित्र तिरस्कार मनात दाटून आला होता. मी जाणीवपूर्वक त्यांच्याशी संवाद टाळत होते. अनेक वेळा ते माझ्याशी बोलायचा प्रयत्न करायचे, माझ्याजवळ बसायचे, प्रेमाने डोक्यावर हात फिरवून पैसे द्यायचे, पण मी नेहमी त्यांच्यापासून लांब राहायची. एक अनाम बेचैनी सतत माझ्या अवतीभोवती फिरफिरत होती. जरी मी आज जिथे आहे त्यासाठी त्यांचाच मोठा वाटा होता, तरी मी ठरवून टाकलं होतं, त्यांचे उपकार मी कधीही मान्य करणार नाही. मी शांतपणे आईजवळ गेले. तिच्या हातातून आशीर्वाद घेतला आणि म्हणाले, मी जेव्हा परत येईन तेव्हा बिर्याणी खाईन. माझी शाळा खूप लांब आहे, जाता जाताच दमून जाईल. आई हसत म्हणाली होती, ग हो ग जा, तुझ्यासाठी काहीतरी छान बनवून ठेवेन, फक्त पेपर नीट लिहून ये. मी हसत बाहेर पडले. तेवढ्यात बाबा उठले आणि म्हणाले, खूप वेळ झाला आहे, आता निघाली तर वेळेत पोचशील, चल मी सोडतो तुला. त्यांचं बोलणं ऐकून मी थबकले. त्यांच्याकडे पाहून थोड्या कडवट स्वरात म्हणाले, कोण म्हणाले की मी तुमच्यासोबत जाईन? तुम्हाला कल्पना आहे का? जर लोकांना कळालं की तुम्ही माझे बाबा आहात, चांभार आहात, तर माझी काय इज्जत राहील? कृपया थोडं तरी शहाणपणा दाखवा. हे बोलून मी एकटीच पुढे निघाले. पण त्याने अचानक माझा हात धरला आणि अत्यंत संयमित स्वरात म्हणाले, माधुरी, तू काहीही बोल, पण मी स्वतः तुला सोडवायला येणारच आहे. बोर्डाचे केंद्र इथे नाही.
शहराच्या शेवटच्या टोकाला आहे. वाटेत काही अडचण आली तर काय करशील? आपल्याला कोणाला तोंड दाखवता येणार नाही. मी थोडीशी चिडून म्हणाले, काळजी करू नका, माझ्या मैत्रिणीचे बाबा आमच्यासोबत गाडीने येणार आहेत बाबा. तेच घेऊन जातील आणि परतसुद्धा आणून सोडतील. तुम्ही काही काळजी करू नका. तेव्हाच अचानक किचनमधून आई बाहेर आली आणि रागाने माझ्याकडे पाहत म्हणाली, डोकं ठिकाणावर आहे का तुझं? कोणाची परवानगी घेऊन तू एखाद्या परपुरुषाबरोबर जाण्याचा विचार करतेस? मी तिच्याकडे सरळ पाहत म्हणाले, वा, छान आहे. जेव्हा मी एखाद्या परपुरुष शिक्षकाकडून शिकू शकते तेव्हा एखाद्याच्या सोबत प्रवासही करू शकते. आणि हे तर माझ्या मैत्रिणीचे बाबा आहेत, यात लाज वाटण्यासारखं काय आहे? तेव्हा बाबा शांतपणे पण ठाम स्वरात म्हणाले, पण मी कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू शकत नाही. तू माझ्यासोबतच यायला हवं हे मी ठरवलंय. नाहीतर घरातच थांब, पेपर देण्याची काहीच गरज नाही. त्यांचा तो अंतिम स्वर ऐकून माझ्या मनात अस्वस्थता वाढू लागली. मला आता टेन्शन यायला लागलं होतं. कारण माझे बाबा चांभार होते. जर एखाद्या विद्यार्थिनीने त्यांना बाहेर कुठेतरी बूट घासत किंवा शिवणकाम करताना पाहिलं असतं तर माझी किती मोठी बदनामी झाली असती. हाच विचार सतत मनात फिरू लागला. माझे हातपाय थंड पडू लागले. मी आईकडे पाहून म्हणाले, तूच विचार कर आई, संपूर्ण शाळा माझं कौतुक करते. मी प्रत्येक वर्गात पहिली आली आहे. माझी एक वेगळीच ओळख तयार झाली आहे. जर कुणाला कळलं की बाबा काय काम करतात तर ही गोष्ट सगळीकडे पसरून माझी इज्जत मातीमध्ये मिळेल. प्लीज आई, काहीतरी कर. मी त्यांच्यासोबत जाऊ शकत नाही. माझ्या मनात कुठेतरी होतं की बाबांना यातून नक्कीच वाईट वाटत असेल, पण मनाला दुःख होत असेल त्यांच्या. पण तरी मी जे वाटत होतं ते स्पष्ट बोलत होते, कारण माझ्या स्वभावात गोष्टी लपवून ठेवणं नव्हतं. काही क्षण बाबा शांतपणे माझ्याकडे पाहत राहिले आणि मग आईकडे वळून म्हणाले, एक काम करूया, तू तिला घेऊन जा, पण मी तिला एकटी जाऊ देणार नाही. आजकालची परिस्थिती फार बिघडलेली आहे. तरुण मुली भरकटत आहेत. माझ्या मुलीच्या बाबतीत मी ही कोणतीही तडजोड तयार करायला तयार नाही. हे बोलून ते हळूहळू सोफ्यावर जाऊन बसले. आई पटकन खोलीत गेली आणि एक दीर्घ सुस्कारा टाकत उभी राहिली. पालकसभा असो किंवा शाळेतील कुठलाही कार्यक्रम, मी नेहमी आईलाच घेऊन जायची. बाबांना सोबत नेणं मला लाजिरवाणं वाटायचं. थोड्याच वेळात आई परत आली आणि आम्ही दोघी परीक्षेसाठी निघालो. वेळ सरकत होता. सगळ्या परीक्षांमध्ये आईच माझ्यासोबत जात होती. मी बाबांना कधीच यायची विनंती केली नव्हती. एका पेपरच्या दिवशी त्यांची तब्येतही खराब झाली होती, तरी मी माझ्या निर्णयावर ठाम होती. मी बाबांना सोबत घेऊन जाणार नाही. मला वाटायचं ही माझ्या प्रतिष्ठेची बाब आहे आणि मी त्याविषयी कोणतीही तडजोड करू इच्छित नाही. परीक्षा संपल्यानंतर सगळे मित्रमैत्रिणी आपापल्या आयुष्यात व्यस्त झाले, पण मला घरी फार कंटाळा यायचा. मी अभ्यासात खूप हुशार होते आणि सगळेजण माझं अभ्यासाचं खूप कौतुक करायचे. पण अगदी 15 दिवसांनी आमच्या शाळेत एक पार्टी होती. सर्व विद्यार्थ्यांना आमंत्रण होतं, पण प्रत्येकाने 1000 रुपये जमा करायचे होते.
ही बातमी ऐकून माझ्या मनात काळजीचा डोंगर साचायला लागला. आमच्या घरची परिस्थिती बघता मला 1000 रुपये मिळेल की नाही, ही रक्कम मिळेल की नाही याची शंका मला वाटू लागली. सकाळपासूनच मी अस्वस्थ होते. एकदा वाटलं की आईला विचारावं, पण कालच त्यांनी मला घरच्या अडचणी सांगितल्या होत्या. घरात औषधं आणायची होती, बाबांचं सामान संपलं होतं आणि घरासाठी राशन भरायला पुरेसे पैसेही शिल्लक नव्हते. अशा वेळी मग पार्टीसाठी त्यांच्याकडून पैसे मागणार तरी कसे? संध्याकाळ झाली, बाबा कामावरून परतले. मी माझ्या खोलीतच शांत बसली होती. तेव्हा त्यांनी मला हाक मारली. पहिल्याच हाकेवर मी बाहेर गेली. ते माझ्याकडे 1000 रुपये देत म्हणाले, ऐकलं मी, तुझ्या शाळेत पार्टी आहे ना? मी मान हलवून होकार दिला. तेव्हा ते म्हणाले, हे घे पैसे, तुला लागतील. आणखीन पैसे हवे असतील तर निसंकोचपणे सांग. मी एकटक बाबांकडे पाहत राहिले. त्यांच्या डोळ्यात हलकंसं हास्य होतं, पण त्यांचा चेहरा मात्र काळजीने भरलेला होता. माझ्या मनात आलं होतं की बाबांचे आभार मानावेत, पण माझी हिंमतच झाली नाही. मी आजपर्यंत कधीच त्यांना धन्यवाद, thank you असं थेट कधीही बोललेलीच नव्हती. मी शांतपणे त्यांनी दिलेले पैसे घेऊन माझ्या खोलीत गेली, पण मनात एक विचित्र बेचैनी होती. त्यांनी काहीही न बोलता माझी गरज पूर्ण केली होती आणि हे फक्त आजच नाही तर नेहमीच असं घडत आलं होतं. जेव्हा मी मनात खूप अस्वस्थ असायची तेव्हा अचानक बाबा कुठून तरी पैसे घेऊन यायचे आणि माझी सगळी गरज पूर्ण करायचे. मी कित्येक वेळा आईकडे याचा उल्लेख करत असायची, पण ती हसून म्हणायची, तुझ्या नशिबामुळेच कमाई चांगली झाली असावी. एक दोन वेळा असं होणं ठीक आहे, पण प्रत्येक वेळी असंच घडणं हे माझ्या आकलनाच्या पलीकडचे होते. कधी कधी मला शंका यायची, बाबा फक्त चांभाराचं काम करतात का, की अजूनही काम करतात? पण मी कधी त्यांच्या तोंडावर बोललीच नाही. मी कायमच त्यांचा तिरस्कार करायची. कधी कधी वाटायचं, काश मी त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलली असते तर कदाचित मला आधीच कळालं असतं मी कोण आहे, माझं खरं काय आहे. वेळ सरकत होता आणि अखेर पार्टीचा दिवस उजाडला. अखेर पार्टीचा दिवस उजाडला. मी माझा सगळ्यात महागडा फ्रॉक काढून घातला. तयार होऊन बाहेर आले तेव्हा आई मला पाहताच चिडून म्हणाली, इतके महागडे कपडे आत्ता कशाला घालतेस? उद्या एखादं लग्न असेल तर काय घालशील? मी शांतपणे उत्तर दिलं, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आई, माझ्या वर्गातले सगळे मित्रमैत्रिणी असतील. जुने कपडे घालून गेले तर सगळे माझ्यावर हसतील. असो, सांग ना मी कशी दिसतेय? तेवढ्यात मागून बाबांचा आवाज आला, लाखामध्ये एक दिसतेस तू, खूपच सुंदर. देव तुझं नशीब उजळव. ते म्हणत म्हणत त्यांनी माझ्या डोक्यावर हलकेच हात ठेवला. त्यांच्या त्या स्पर्शाने माझं संपूर्ण शरीर थरथरलं. अनाहूतपणे मी थोडं मागं सरकले. ते काळजीच्या स्वरात म्हणाले, काय झालं? सगळं ठीक आहे ना? मी हळूच नकारार्थी मान हलवली. त्यांच्यामुळेच तर मी या पार्टीला जाऊ शकत होते. त्या क्षणी मी त्यांच्याशी उद्धटपणे वागण्याचा विचारही केला नाही. मी पुढे निघणार तेवढ्यात त्यांनी मला थांबवलं.
खिशातून 100 रुपयाची नोट काढून माझ्या हातात ठेवली आणि हळूच म्हणाले, घे, स्वतःची काळजी घे. माझी मुलगी आज खूप सुंदर दिसतीये. आई देखील किचनमधून बाहेर आली होती. बाबांच्या डोळ्यात अश्रू चमकत होते. ते असे का वागत आहेत हे मला समजत नव्हतं. अचानक आईने त्यांचा हात घट्ट पकडला. हे दृश्य माझ्या नजरेतून सुटले नव्हते. ते शांतपणे खोलीत गेले आणि आईने मला इशारा करत तीही त्यांच्या मागोमाग गेली. का कोण जाणे, पण आज घरात काहीतरी वेगळंच गुंतागुंतीचं वातावरण वाटत होतं. काहीतरी होतं जे जे माझ्यापासून लपवलं गेलं होतं. पहिल्यांदाच मला असं वाटत होतं की सगळं काही नीट नाही आहे. सध्या तरी मी मन शांत ठेवून शाळेकडे निघाले. पार्टी खूप छान झाली होती, पण संपूर्ण वेळ अस्वस्थच होते. बाबांच्या डोळ्यातील अश्रू, आईने त्यांचा हात घट्ट पकडणं हे सगळं माझ्या समजून घेण्याच्या क्षमतेपलीकडे होतं. परत येताना साधारणपणे दुपारी 1 वाजले होते. जेव्हा मी घरी पोहोचले तेव्हा संपूर्ण घर एकदम शांत होतं. थोडीशी भीतीही वाटत होती. आई बाबा घरात नव्हते. मी हळूहळू कपडे बदलले, हातपाय धुतले आणि बाहेर आले. तेवढ्याच समोरच्या घरातील काकू आल्या. त्यांनी मला पाहत सांगितलं, तुझी आई सांगून गेली की तुला सांगावं, तुझ्या बाबांची तब्येत बिघडली आहे. ती त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेली आहे. तू घरी नीट राहा आणि हे पैसे, भूक लागली तर काही मागवून खा. त्यांचे हे वाक्य ऐकून क्षणभर माझा श्वास थांबला. मी घाबरून त्यांच्याकडे पाहत विचारलं, बाबांना काय झालंय? कुठे गेलेत ते? काकू म्हणाले, माहीत नाही गं, पण ते डोळे मिटूनच गेले होते. ॲम्ब्युलन्स आली होती. फारच वाईट वाटत होतं त्यांचं. हे ऐकताच माझं मन सुन्न झालं. माझ्या डोक्यावर हात ठेवून बसले. आईबाबांकडे मोबाईल नव्हता, त्यामुळे संपर्क करण्याचा मार्गही नव्हता. माझं मन धडधडू लागलं. घरात बेचैनीपणे मी इकडून तिकडे फिरत होते. त्या काकू निघून गेल्या, पण माझ्या मनात भयानक गोंधळ माजला होता. जरी बाबांशी मतभेद होते तरी ते माझे वडील होते. त्यांच्यावर माझं सहज आणि नैसर्गिक प्रेम होतं. त्यांनीच तर माझे लाड, नखरे सगळं अगदी मनापासून जपलं होतं. जीव लावला होता मला. हळूहळू संध्याकाळचा अंधारही चारी बाजूने पसरू लागला होता. आता मला खरंच खूप भीती वाटू लागली होती. मी आमच्या घराच्या दरवाजाजवळ येऊन उभी राहिले. माझ्या नजरा रस्त्यावरच खिळल्या होत्या. मी सतत देवाचं नाव घेत होती. मनोमन प्रार्थना करत होती की आई बाबा सुरक्षित परत येवोत, ते सुरक्षित असो, कुणी एकही परत येणार नाही असं काही घडू नये. माझं मन फारच अस्वस्थ झालं होतं. पण तेव्हाच दूर रस्त्यावरून आई बाबा रिक्षामधून येताना मला दिसले. त्यांना पाहताच माझ्या अंगात जणू पुन्हा प्राण आले. रिक्षा दरवाजापाशी थांबताच मी धावत जाऊन आईच्या गळ्यात बिलगले. ती मला जवळ घेत म्हणाली, काय झालं बाळा, तू ठीक आहेस ना?
बाबा त्यावेळेस हळूहळू रिक्षेतून उतरले. रिक्षामधून खाली उतरले. थोडासा आधार घेत ते माझ्याजवळ आले आणि म्हणाले, सगळं ठीक आहे ना? आणि तेव्हा पहिल्यांदाच मी तळमळून त्यांच्या छातीशी बिलगले. त्यांना गमावण्याच्या भीतीने माझं संपूर्ण अस्तित्व हादरून गेलं होतं. मी खूप वेळ त्यांच्या मिठीत रडत राहिले आणि ते शांतपणे माझं डोकं थापटत होते. शांत हो बाळा, काही नाही झालंय. काही वेळाने जेव्हा थोडं भान आलं तेव्हा मी त्यांच्या मिठीतून बाहेर आली. त्यावेळी रिक्षावाला तिथून निघून गेला होता. आई आणि मी दोघं मिळून बाबांना हळूहळू आधार देत घरात घेऊन आलो. बाबांना सोफ्यावर बसवलं आणि ते माझा हात पकडून जवळ बसवत म्हणाले, काय गं, इतकी घाबरलीस? मी अगं ठणठणीत आहे, मला काही होणार नाही. माझ्या मुलीची प्रार्थना नेहमीच माझ्यासोबत असते. त्यांच्या या आत्मविश्वासपूर्ण शब्दाने मी अनाहूतपणे रडत बसले. काळ हळूहळू पुढे सरकत गेला. त्यांच्या आजारानंतर मी त्यांच्याशी अधिक जवळीक साधू लागले. मनात सतत भीती वाटायची, जर त्यांना काही झालं तर माझं कसं होईल, माझं आयुष्य कसं चालेल. हळूहळू सगळं पुन्हा सुरळीत होऊ लागलं. मी लहान मुलांची ट्युशन शिकवायला सुरुवात केली. रिकामं बसणं मला आवडतच नसायचं, म्हणून मी ट्युशन घ्यायला लागली. ट्युशनचे पैसे मी स्वतःवरच खर्च करत होती. आईने कधीच त्या पैशांची मागणी केली नाही आणि बाबांनी तर कधी विचार देखील केला नाही. वेळ असाच अजून वेगाने पुढे सरकत गेला आणि 2 महिने कसे निघून गेले कळलंच नाही. 2 महिन्यानंतर आज माझा निकाल होता. सगळीकडे फारच उत्सुकतेचं वातावरण होतं. प्रत्येकजण वाट पाहत होता की माझा निकाल काय लागतो. मलाही खूप भीती वाटत होती. आई बाबा मला वारंवार समजावत होते, टेन्शन घेऊ नकोस, जरी तू नापास झालीस तरी आम्ही तुला असंच स्वीकारू, तुला काहीच काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे, आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो. हे सगळं मला माहीत होतं, पण प्रत्येक माणसाचा स्वतःचा एक आत्मसन्मान असतो. संपूर्ण शाळेला माहीत होतं की मी अभ्यासात खूप हुशार आहे. त्यामुळे निकाल अपेक्षेपेक्षा कमी लागला असता तर मी स्वतःला माफ करू शकले नसते. वेळ हळूहळू पुढे सरकत होता आणि दुपारी निकाल जाहीर झाला. मी आईसोबत जवळच्या दुकानात गेले. निकाल पाहण्यासाठी आमच्याकडे मोबाईल नव्हता. बाबा चांभार होते. त्यांच्या उत्पन्नात जितकं शक्य होतं तितक्याच गरजा ते भागवत असायचे. त्यामुळे काही अतिरिक्त गोष्टींना जागा नव्हती. काही क्षणांनी दुकान मालकाने माझा निकाल सांगितला आणि मी आश्चर्याने ओरडले. मी संपूर्ण नाशिकमध्ये टॉप केलं होतं. हे खरंच खूप मोठं यश होतं. मला स्वतःवरच विश्वास बसत नव्हता. विस्फारलेल्या डोळ्याने मी स्क्रीनकडे पाहतच राहिले. मला वाटलं आज माझं स्वप्न पूर्ण झाले. आईने आनंदाने मला मिठीत घेतलं. काही वेळात आम्ही घरी परतलो. मी खूपच आनंदी होते. शेवटी मी उत्तम गुणांनी पास झाले होते. हे काही साधं यश नव्हतं. घरी आल्यावर फार वेळ झाला नव्हता. तेवढ्यातच दरवाजावर टकटक झाली. कोण असेल याची कल्पना नव्हती, कारण बाबांकडे तर चावी असते. आईने दरवाजा उघडला तर माझी मैत्रीण उभी होती. मी आश्चर्याने श्वास रोखला. तिला माझ्या घराचा पत्ता कसा सापडला? ती आत आली आणि मला घट्ट मिठी मारली.
माझा जीव एक क्षणासाठी कोरडा पडला. जर तिने बाबांना पाहिलं तर? पण ती उत्साहात म्हणाली, तू संपूर्ण नाशिकमध्ये टॉप केलंस आणि माझाही निकाल खूप चांगला लागला आहे. मी घरात नीट स्थिरसुद्धा होऊ शकले नव्हते. ती पुढे म्हणाली, माझ्या आईने मोठ्या कष्टाने परवानगी दिली, पण मी ठाम होते. आज मी माधुरीच्या घरी जाईन आणि तिला स्वतः जाऊन शुभेच्छा देईन. मला अजूनही विश्वास बसत नाही, आपण दोघीही पास झालो आहोत. तिचा आनंद पाहून मी काही क्षणांसाठी माझी भीती बाजूला ठेवली आणि तिलाही शुभेच्छा देत सोफ्यावर बसवलं. मी हसून तिला विचारलं, तुला घर कसं सापडलं गं? त्यावेळी ती हसत म्हणाली होती, खूप अडचणीने तुझा पत्ता मिळवला बघ. एकदा तुझ्या बाबांनी मला तुला या बाजूला जाताना पाहिलं होतं. त्यावरून विचारत विचारत मी इथे आली. इतक्या त्रासाने तुझं घर सापडलं की सांगता येणार नाही. तुझे बाबा काही चांभाराचं काम करतात का? तिचं हे वाक्य ऐकून माझं संपूर्ण शरीर हादरून गेलं. मी पटकन नकारार्थी मान हलवू लागले. त्याचवेळी माझ्या आईने प्रसंगाचं वळण बदलून टाकलं आणि मी सुटकेचा निश्वास टाकला. मनात आलं की तिला लवकर घराबाहेर पाठवावं, पण त्या क्षणी मी असं काहीही केलं नाही. मी चहा बनवून तिच्यासमोर थोडंसं खाणं पण ठेवलं. थोड्या वेळाने तिने चहा संपवला आणि उभी राहून म्हणाली, माझा ड्रायव्हर बाहेर थांबलाय, मी निघते. शाळेत आपली भेट होईलच. सगळे मार्कशीट घ्यायला येणार आहेत ना? हे बोलून ती थांबली नाही आणि निघून गेली. तिच्या जाण्यानंतर मी सुटकेचा निश्वास घेतला. तेवढ्यात आईने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, म्हणूनच मी सांगते की सत्य सांगण्यातच शहाणपणा असतो. जर असं सत्य एखाद्या दिवसात अचानक समोर आलं तर लोकांना कसं सामोरं जाणार तू? मी त्यांच्याकडे पाहत स्तब्ध राहिले. तिचं म्हणणं योग्यच होतं, पण त्या क्षणी मला खूप वाईट वाटत होतं. मी सध्या आनंदात होते आणि तो आनंद मी गमावू इच्छित नव्हते. रात्र थेंब थेंब करत शांत झाली. बाबांनी मला बक्षीस म्हणून 1000 रुपये दिले होते. माझे हे यश लहान होतं. संपूर्ण शाळेत माझं नाव होतं. आणि खरंच ज्या गोष्टींपासून आपण पळतो तो दिवस आपल्यासमोर येऊन उभा राहतोच. आज सकाळपासून माझ्या मनात एक विचित्र बेचैनी जाणवत होती. असं वाटत होतं काहीतरी वाईट घडणार आहे, असं काहीतरी जे माझं आयुष्य हादरवून टाकेल. मी आईकडे पुन्हा पुन्हा माझी मनस्थिती व्यक्त करत होते. आई, मला काही चांगलं वाटत नाहीये, सगळं माझं कौतुक करत आहे, तरी माझ्या मनात खूप विचित्र विचार येत होते. आई मात्र चिडून म्हणाली, फाजील बोलू नकोस आणि उलट सुलट विचार करू नकोस. तुला असं वाटत असेलच, पण माझी ही बेचैनी काही असामान्य नव्हती. काहीतरी गंभीर घडणार असल्याची जाणीव मला स्पष्टपणे होत होती. दुपारी 12 वाजता मी आणि आई खोलीत बसलो होतो.
तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली. आईने दरवाजा उघडला आणि समोर उभी होती माझी क्लास टीचर कांबळे मॅडम. वयाने त्या खूप मोठ्या होत्या, पण प्रत्येक विद्यार्थ्यांच्या यशाच्या त्या मनापासून प्रशंसा करत असत. आई त्यांना घरात घेऊन आली. टीचरांचा आवाज ऐकून मीही बाहेर आली, पण त्यांना आमच्या घरी पाहून मला एक विचित्र लज्जा, लाज वाटू लागली. जर त्यांनी बाबांना पाहिलं तर काय होईल या विचाराने मी घाबरून गेले होते. आणि अगदी तसंच घडलं ज्या गोष्टीची मला भीती वाटत होती. बाबा आपलं कामाचं सामान घेऊन त्याच वेळी घरात आले. त्यांची सवय होती की घरात शिरताच मोठ्या आवाजात आईला हाक मारायची. त्यांनी हाक मारली आणि कांबळे मॅडम अचानक वळाल्या. त्यांचं आणि बाबांचं एकमेकांकडे पाहणं आणि दोघंही जागच्या जागी स्तब्ध होणं, हा प्रसंग माझ्या आणि आईच्या दृष्टीने पूर्णतः धक्कादायक होता. बाबांनी क्षणाचाही विलंब न करता आपलं सामान तिथेच ठेवलं आणि काही न बोलता घरातून निघून गेले. माझ्या अंगावर अक्षरशः शहारा आला होता. मला प्रचंड लाज वाटत होती. आई लगेच पुढे आली. मॅडमना शांतपणे बसवलं. त्यांच्यासमोर मिठाई ठेवली. मॅडमने मला खूप आशीर्वाद दिले, मिठी मारली. त्यांचे डोळे पाणावले होते. त्या नेहमी माझ्यावर खूप प्रेम करत असत. हे सगळं माझ्यासाठी खूप अनपेक्षित होतं आणि विचित्र होतं. आई पुन्हा पुन्हा त्यांना काही इशाऱ्याने सांगत होती, पण मला काही समजत नव्हतं. त्या आमच्या घरी जवळपास 2 तास थांबल्या आणि मग निघून गेल्या. पण माझं आता मानसिक संतुलन पूर्णपणे ढासळलं होतं. मी मनाशी ठरवलं, जेव्हा बाबा परत येतील तेव्हा नक्कीच त्यांच्याशी बोलून घेईन. त्यांना विचारेन की त्यांनी हे चांभाराचं काम का निवडलं, का काम करता ते चांभाराचं? जगात कितीतरी कामं आहेत, काहीही करा पण हे काम सोडा. वेळ हळूहळू पुढे सरकत होती. संध्याकाळी बाबा परत आले. ते घरात शिरताच मी त्यांच्यावर आवाज चढवून बोलले, ही काय काम करण्याची पद्धत आहे? मी किती वेळा सांगितलं की हे काम बंद करा. तुमच्यामुळे मला किती लाजीरवाणा प्रसंगांना सामोरं जावं लागतं. आज माझ्या मॅडमनेही तुम्हाला पाहिलं. तुम्हाला माहीत आहे का, संपूर्ण जगासमोर मी ही गोष्ट लपवली आहे की तुम्ही माझे बाबा आहात. आता मी या घरात राहू शकत नाही. मी अजून काही बोलते त्याआधीच आईने जोरात माझ्या चेहऱ्यावर जोराची थप्पड लगावली आणि नंतर जे सत्य तिने मला सांगितलं ते ऐकून मी अक्षरशः हादरून गेले. ती मला रोखून पाहत म्हणाली, हा तुझा सख्खा बाप नाहीये आणि मीही तुझी सख्खी आई नाही आहे. ती बाई जी आज सकाळी तुला भेटायला आली होती तीच आहे तुझी सख्खी आई. आणि तू तू एक वैध मुलगी नाहीस, तू एक अवैध जन्म झालेली मुलगी आहेस. त्या बाईने आपल्या पापाचं फळ तुझ्या बापाच्या हवाले केलं आणि आम्ही तुला वाढवलंय. ज्यांनी तुला घर दिलं, शिक्षण दिलं, प्रेम दिलं, त्यांच्याकडेच तू तिरस्काराने पाहिलंस. आता ऐकून घे, तू खरं तर कोण आहेस?
मी जणू काही सुन्न झाले होते. अंगावर कोणी वार केले असतं तरी कदाचित मी तसंच निश्चल बसले असते. माझ्या डोळ्यातून अश्रू भळाभळ वाहू लागले. हळूहळू मी हॉलमध्ये परत आली. तेवढ्यात आई माझ्याजवळ आली. मी हॉस्पिटलच्या बेडवर जणू प्राण गमावल्यासारखी पडलेली होती. त्यांनी माझ्या डोक्यावरून हळूहळू हात फिरवला आणि त्यांच्याकडे पाहत तडफडून रडू लागले. त्यांनी मला छातीशी घेत माफ करत म्हणाल्या, तुझ्या सख्या आईचा काही दोष नव्हता. हो, मी चुकीच्या पद्धतीने तुला सत्य सांगितलं. खरं तर तिच्यावर जबरदस्ती झाली होती आणि ती गर्भवती राहिली होती. तिचं लग्न ठरलेलं होतं म्हणून तुझ्या बापाने तिची मदत केली. तुझे बाबा त्यांच्या घरी चौकीदार म्हणून काम करत होते. तू जन्माला आल्यानंतर आम्ही तुला दत्तक घेतलं आणि आपल्या मुलीसारखं वाढवलं. प्रत्येक महिन्याला तुझ्या बापाला पैसे दिले गेले, जेणेकरून तुझं चांगलं शिक्षण होईल. अन्यथा तुला इतक्या मोठ्या शाळेत घालणं शक्यच नव्हतं आम्हाला. त्यांचं सांगणं ऐकून देखील मला समाधान वाटलं नाही. जे लोक मला आपले वाटत होते, जे माझ्या प्रत्येक क्षणात माझ्यासोबत होते, त्यांचं खरं रूप जाणून मी कोसळली होती. आणि ज्यांना मी आजवर परके समजत होते ते माझे आप्त झाले होते. या सगळ्याचा विचार करताच माझ्या स्वतःच्या अस्तित्वाबद्दलच मला घृणा वाटू लागली होती. मी एक अवैध मुलगी आहे ही जाणीव मला आतून पोखरत होती. थोड्याच वेळात बाबा खोलीत आले. आता मला उमजलं होतं की त्यांना पाहूनच माझ्या मनात इतकी अस्वस्थता आणि बेचैना का होत होती. त्यांनी माझ्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि मी त्यांचा हात पकडून जोरजोराने रडू लागली. त्यांनी मला आपल्या छातीशी लावत शांतपणे म्हणाले, तुझी आई खोटं बोलते आहे. मीच आहे खरा तुझा बाप. तू काही अवैध मुलगी नाहीस. पण माझं मन आतून तुटून गेलं होतं. आत्तापर्यंत माझ्यात जो गर्व, अहंकार होता तो पूर्णपणे कोसळला होता. असं वाटत होतं की देवाने मला दाखवून दिलं की त्याने दिलेल्या आशीर्वादाचा अपमान केल्यास काय होऊ शकतं. मला हेही माहीत नव्हतं की माझा सक्का बाप कोण आहे आणि मी मात्र सतत एका बापाचा अपमान करत होते. मला आता प्रचंड पश्चाताप झाला होता. मी माझ्या सगळ्या चुका कबूल केल्या होत्या आणि त्यांची माफी मागितली. कांबळे मॅडम पुन्हा कधीच भेटल्या नाहीत. त्या आमच्या घरीसुद्धा परत कधीच आल्या नाहीत. मला नाशिकमध्ये पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल पुरस्कार मिळाला होता आणि त्या समारंभामध्ये मी सगळ्यांसमोर अत्यंत अभिमानाने सांगितलं की माझे वडील एक चांभार आहेत आणि त्यांच्या मेहनतीमुळेच मी इथे पोहोचली आहे. संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या गजराने दुमदुमून गेलं. माझ्या चेहऱ्यावर आनंदाचे हसू होतं आणि मनात शांततेचं समाधान. मित्रांनो, सर्व मुलामुलींना एकच संदेश आहे, आपल्या आईवडिलांना आपल्या डोक्याचा ताज माना, कारण ते नसते तर आपण या उंचीवर कधीच देवाने दिलेल्या प्रत्येक देणगीची किंमत ओळखा आणि आपल्या वडिलांचा कामाचा सन्मान करा, कारण त्यांच्यामुळेच आपण आज सन्मानाने, अभिमानाने आपलं जीवन जगू शकतो. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.